बारा- बारामतीमध्ये पण आपण निवडणूक लढणार होता. सध्याच्या स्थितीमध्ये तुम्हाला काय वाटतं आणि कशाच्या आधारावर तुमचा दावा आहे?
हे बारामतीमध्ये विकासाचं डेव्हलपमेंट काय होतंय, कुठल्याही पार्लमेंटरी सेक्टरचा डेव्हलप करायचा असेल तर दिल्लीच्या चाव्या आपल्या जवळ पाहिजे, राज्याच्या चाव्या देखील तिजोरीच्या आपल्या पाहिजे. तर दिल्लीमध्ये मोदी साहेब आहेत आणि राज्यामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा असल्यामुळं जर तिजोरीच्या चाव्या आपल्याजवळ असतील तर सिंचनाचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, युवकांचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, एअरपोर्टचा प्रश्न असेल, तर ह्या ज्या बाबी आहेत ह्या कव्हर करण्यासाठी जो फंड लागतो, सेंटरचा फंड आणि राज्याचा फंड, डबल इंजिनचं सरकार असल्यानंतर त्या भागाचा विकास होऊ शकतो.
योगेश
आणि लोकांना आम्ही सांगितलं की विकासाला मतदान द्या, डेव्हलपला डेव्हलप. आज बारामती लोकसभा मतदारसंघात पुरंदरची बत्तीस गाव आहेत, तिथं सिंचन वाचून कमी आहे. बारामतीमध्ये बासष्ट गाव आहेत, तिथे सिंचन वाचून कमी आहे. बेचाळीस गावं इंदा दौंडमधले आहेत, त्याला सिंचन नाही. आणि बत्तीस गावं इंदापूरमधले आहेत, टाकळी, साकडी, काकडी वगैरे या भागातली, वाकडी, त्या भागातला पाण्या सिंचनाचा प्रश्न आहे. हा पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे. आणि star M I D C जर अजून डेव्हलप झाली असती, बारामतीमध्ये झाली, पुरंदरमध्ये झाली पाहिजे, इंदापूरमध्ये झाली पाहिजे, दौंडमध्ये झाली पाहिजे. आणि जर ती जर डेव्हलप करायची असेल तर we want the foreign fund, we want the centre fund. सेंटरचा फंड पाहिजे. सेंटरची चावी मोदी साहेबांजवळ आहे. राजा दिल्लीत राहतो, सुभेदार मुंबईत राहतो. राजाजवळ लाल किल्ल्यामध्ये पैसा जास्त असतो, तो जर फंड आणला तर अजून बारामतीचा विकास होईल. तद्वत माझ्या परभणीचा विकास होईल. परभणीची अवस्था बेकार आहे की इथं जवळजवळ एक लाख लोक मराठवाड्यातली लोक इथं राहायला आहेत, कुठे पिंपरी चिंचवड. ती तिथं पाणी, जमीन चांगली आहे, तिथं पाच नद्या वाहतात, येलदरी सारखं धरण आहे, पण सिंचन नाही नीट, सिंचनाची सोय नाही, इलेक्ट्रिसिटीची नीट सोय नाही, रस्ते नीट नाही. मग ह्याला फंड लागणार आहे ना.
प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये रोहित पवार थोडे भावनिक झाले होते. शरद पवारांची तब्येत खालावलेली आहे, अशा परिस्थितीत त्यांना सभा कराव्या लागत आहेत आणि सगळीकडे प्रचाराला जावं लागतंय.
एक लक्षात ठेवा, भावनिक ठीक आहे असं आहे आपलं, पण भावनिकमुळे विकास होत नाही. डेव्हलपमेंट करताना तुला भावनिक नाही, क्रिटिकल पोझिशनला आणि क्रिएटिव्ह नेशन मध्ये जावं लागणार. क्रिटिकल आणि भावनिक म्हणून काय करू शकतो आपण? लोकांचं हित आणि विकास जर करायचा असेल तर आम्हाला काहीतरी क्रिएटिव्ह वर्क करावं लागेल. तर त्याबद्दल मी बोलणं बरोबर नाही, पण ते आम्ही डेव्हलपमेंटच्या दृष्टीनेच हे केलं पाहिजे, विकासाचं वगैरे या दृष्टीने
मनोज जरांगे पाटलांचा किती प्रभाव होता या सगळ्या निवडणुकामध्ये? अजूनही मतदान बाकी आहे पुढच्या टप्प्यात,
आहे, आहे काही प्रमाणात त्यांचा आहे ना, काही प्रमाणात
किती फटका बसेल, कोणाला बसेल?
काही प्रमाणात बसेल त्यांच्याबद्दल, नाही असं त्यांच्यावर प्रेम करणारा एक वर्ग आहे, नाही म्हणता येत नाही असं म्हणून त्यांच्याबद्दल. परंतु विजयाला काय अडचण येणार? माझ्या मतदारसंघात त्यांचं मतदान होतं, मी विजय होणार ना. बा, बा त्यांचं मूळ गाव बीड आहे, बीडमध्ये विजय होतो, पण आम्ही तिथे विजय होतोय, काही प्रॉब्लेम नाही.
ते आज पिंपरी शहरामध्ये महाविकास आघाडीचे
त्यांच्या प्रचारासाठी शरद पवार यांचं एकंदरीत सभा झाल्यानंतर काय वातावरण ढवळलं का? तिकडे काय फायदा होईल?
काय नाही, मला वाटतंय पिंपरी चिंचवड डेव्हलपमेंट करताना अजितदादांचा रोल मोठा होता. योगेश बहल बी होते त्यावेळेस, मला वाटतं मेयर होते. त्या माणसाने फॉरेनला गेल्यानंतर जसं वाटतं ना तसं आमच्या पिंपरी चिंचवडला बघतं आणि डेव्हलपमेंटचा स्टिग्मा हा अजितदादाकडे लागलेला आहे. ज्यावेळेस अमेरिका, रशिया, दुबईला जातो तेव्हा पिंपरी चिंचवड आल्यावर संत तुकारामच्या चौकात उभा राहून कधी रात्री दोन वाजता मी गाडी उभा करतो तेव्हा मला वाटतं त्यावेळेस अजितदादा राष्ट्रवादीचे होते, योगेश बहल त्यावेळेस आमच्या विरोधात होते, पण मी कौतुक केलं होतं त्यांचं. आज गडकरी साहेबांनी फ्लोरा फाउंटन उभा केलेला आहे नागपूरला, बघण्यासारखा आहे. विशेष म्हणजे ते कुठल्याही पक्षात असू द्या, पण जे ज्याने काम चांगलं केले त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. मग पिंपरी चिंचवडचा चेहरा बदलायचं काम अजितदादांना केलं पाहिजे. मग तुम्ही डेव्हलपमेंटला चेहरा दिला पाहिजे. नंतर त्यांनी परत अजितदादाकडून काढून बीजेपीने सत्ता घेतली विशेष म्हणजे, परंतु ज्याने सुरुवात केलं त्याचं आपण अभिनंदन केलं पाहिजे, कुठल्याही पक्ष असू द्या त्यामध्ये.
आपण म्हणताय की अजितदादांनी विकास केला, परंतु गेल्या वेळेला त्यांच्या मुलाला नाकारलंय.
एक लक्षात ठेवा, जनतेचं हे असतं, डेव्हलपमेंटचा मी सब्जेक्ट दाखवतो आणि काही ठिकाणी त्यांची अलायन्स असेल, पण ह्या बारीने नाही ना, त्यांची बायको निवडून येणार आहे वहिनी.
म्हणजे इथे मावळमध्ये.
हा, ह्या निवडून येणार आहेत. मावळमध्ये श्रीरंग बारणे निवडून येणार आहे. काही असं शंभर आम्ही त्यांच्या बरोबर आहे शंभर टक्के. मागच्या बारीने त्यांच्या बरोबर होतो, बारणे अप्पा सभेला मी आलतो मागच्या बारी, मी आणि पंकज खाली
मात्र बारामतीमध्ये जनतेनं मतदारांनी मतदानाची पाठ फिरवून मतदानाचा टक्का घसरला, याचा होणार.
नाही बसत, शीट लागत तिथे, शीट शंभर.
नाही, म्हणजे मी मगाशी जे बोलताना इलॉबरेट केलं होतं की कशा पद्धतीनं मतदान, म्हणजे तुम्ही कसं खडकवासल्यापासून भोरपासून लीड घेताय, परत एकदा सांगा की कशा पद्धतीनं वहिनी लीड घेताय.
तुम्हाला मी एक सांगतो, शहरी भागामध्ये बीजेपीचा रोल चांगला आहे सिटीमध्ये, आणि खडकवासल्यामध्ये मला सर्वात वोटिंग जास्त मिळालं होतं, लीड मिळालं होतं खडकवासल्या आमचं माझ्या वेळचं साहेब. आणि आता देखील भाजपाबरोबर अलायन्स आमच्या असल्यामुळे, राष्ट्रवादीची रासपाची अलायन्स असल्यामुळे तिथं खडकवासल्यातून लीड भाजपाच्या लोकांचं मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. प्लस आता तिथं राहुल कुल असल्यामुळे दौंडला आणि रमेश आप्पा थोरात दोन शक्ती होते, तिथं आम्ही लीड घेत जाऊ. इथं शिवतारे बापू आहेत, ते चांगलं आहे. आणि इथं शिवतारे म्हणून झेडपीचे पंचायत सभापती होते आपले, त्यांचं नाव वेगळं शिवतारे आहेत, भोर बदले, ते आमच्यावर आहेत. त्यामुळे तिथं पोझिशन चांगलं. ढमाले आमदार आहेत आपले, माजी आमदार शरदचंद्र ढमाले, त्यामुळे तिथून
शरदचंद्र.
MavalLoksabha मतदारसंघाचा विचार केला तर श्रीरंग बारणेंनी पार्थ पवारांचा पराभव केला होता.
हा.
आता त्याच्या त्यांच्या प्रचारासाठी अजितदादांना यावं लागतं. अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, नेते जे आहेत त्यांच्यामध्ये एक सल आहे की आता आपण त्यांचा प्रचार कसा करावा.
सल बिलकुल नाही. ज्या दिवशी युती होती ना त्या दिवशी सल मिटून जाते.
कारण अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, नेते आहेत. त्यामुळे अजितदादा म्हणणार काही होते त्या पक्षाचे लोक, बीजेपीच्या लोकांना बीजेपीचे लोक दम देतात, आता आर एस पीच्या लोकांना मी दम देणार, आरपीच्या लोकांना काहीही करून आपली अलायन्स आहे, अलायन्सचा धर्म आपण निभावला पाहिजे. म्हणून ते अजितदादाचे सर्व लोक मन लावून आप्पाचं काम करणार.
पण मग विधानसभेला काय परिस्थिती असणार आहे? तुम्ही बोलताना म्हणाला की तुम्ही तुम्ही सोबत असणार आहे.
आता ही पहिलं लोकसभेचं होऊ द्या,
तुम्ही अनेक आमदारांनी याच्यावर भाष्य केलेलं आहे, तुमचा अभ्यास आहे मोठा, काय परिस्थिती आहे?
नाही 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 आता पहिले खासदार होऊ द्या. तुम्हाला मी सांगतो, जर ह्या मित्र पक्षांनी एकमेकाला सन्मानक वागणूक दिल्या तर डेफिनेटली ही महायुती अजून कंटिन्यू विधानसभेपर्यंत राहील, काय प्रॉब्लेम नाही.
हा, पण आपल्या चौकात आपल्या हे जे
हे कारण का, आता माझा पक्ष जर छोटा असेल, जागा जास्त मागत असेल, भाजपावर शिवसेनेवर राष्ट्रवादीवर अन्याय करत असेल तर ते बरोबर नाही ना. आपली माझी कॅपॅसिटी किती आहे महादेव जानकरच्या पक्षाची, ओळखून सांगितलं की बाबा योगेश भल तुमचा पक्ष मोठा आहे, सदाशिव खाडे तुमचा पक्ष आहे, आप्पा वालेकर साहेब तुमचा पक्ष मोठा आहे, आमची ताई कांबळे ताई तिचा मोठा आहे, तर त्या जागा देऊन ते ऍडजस्ट होऊन जाईल ना, एकमेकाचं होऊन जाईल, काय प्रॉब्लेम होणार नाही.
तर श्रीरंग म्हणत होते की पार्थ पवार आपल्या आईच्या निवडणुकीत व्यस्त आहेत, त्यामुळे ते माझ्या प्रचाराला येत नाही. मात्र आता त्यांना मुक्त वेळ मिळाला, मोकळा वेळ मिळालेला आहे. आता तरी त्यांनी यायला.
अजित दादा येणार, पार्थ पवार येणार, जय पवार येणार. माझ्यासाठी तर त्यांनी वॉर रूम बनवली होती, जय कुमार, जय जय पवार, जय वहिनीच सुनेत्रा वहिनी आणि माझ्यासाठी बारामतीत वॉर रूम बनवली. त्यामुळं अजितदादाची तिन्ही मुलं, त्या दोन्ही मुलं येतील, अजितदादा प्रचार काय काळजी करू
वंचित बहुजन आघाडीचा जो फॅक्टर आहे तो किती परिणामकारक असणार आहे असं?
नाही. त्यांचं काय ना, त्यांना मानणारा एक वर्ग आहे, नाही म्हणून चालणार नाही वंचित आघाडीला, परंतु तिथं त्याला आम्ही जिंकून जाऊ, काय प्रॉब्लेम
तुम्ही त्यांना सोबत घेण्यात अपयशी ठरले मागच्या.
नाही. चर्चा चालली होती मोठ्या लेवलच्या पक्षांची, पण त्यांचं काही जमलेलं नाही नाही करून, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे, काही प्रॉब्लेम नाही.